Maregaon Warta न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. Maregaon Warta.
मारेगावकरांच्या सेवेत एक फायर मोटार बाईक. मारेगावच्या जुन्या गल्लीबोळांच्या भागात लागलेली आग लवकरात लवकर आटोक्यात आणण्यासाठी नगरपंचायतीमध्ये एक फायर मोटार बाईक दाखल झाली आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शासनाकडून मिळालेल्या निधीतून ही एक फायर मोटार बाईक घेण्यात आली आहे. या गाडीचे डिझाईन दिल्लीला तयार झाले असून निर्मिती चेन्नईला झाली आहे. ही दणकट बुलेट फायर मोटार बाईक कोणत्याही छोट्या गल्लीत वा झोपडपट्टी एरियात सहजतेने जाऊ शकते. या गाडीवर सर्व प्रकारची आग विझवण्याचे आवश्यक साधने असल्याने घटनास्थळी पोहोचल्या क्षणापासून आग विझवण्याचे आवश्यक प्रयत्न त्यांच्याकडून सुरू होतात. या दरम्यान पाठीमागून अग्निशामक दलाची मुख्य गाडी पोहोचल्यानंतर आगीचे स्वरूप पाहून पाणी फवारणी व अन्य उपाययोजना सुरू होतात. मारेगाव शहराच्या मध्यवर्ती भागात बाजारपेठा तसेच जुन्या वस्तीत घरे आहेत. रस्तेही अरुंद व काही ठिकाणी गल्लीबोळांचे आहे. दुर्दैवाने आगीची घटना घडल्यानंतर अरुंद रस्ते, बाजारपेठेतील गर्दीतून वाट काढण्यास लागणारा वेळ व अन्य काही कारणाने अग्निशामक दलाची गाडी वेळेवर पोहोचण्यास उशीर होतो. त्यामुळे बऱ्याचदा या विभागाला नागरिकांच्या नाराजीचा सामना करावा लागतो. अर्थात ही मोठी गाडी पोहोचण्यास झालेल्या उशिराच्या काळात इकडे आगीने होत असलेले आर्थिक नुकसानामुळे नागरिकांचा रोष वाढत असते. या पार्श्वभूमीवर आता बुलेट स्वरूपातील एक फायर मोटार बाईक अग्निशामक दलाच्या मदतीला आली आहे. पुणे, मुंबई व नागपूर सारख्या मोठ्या शहरात अशा फायर मोटार बाईक आहे. त्यांच्या धर्तीवर आता मारेगावलाही अत्यावश्यक सेवा सुरू झाली आहे.
नमस्कार. महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालयाकडनं आपल्या मारेगाव नगरपंचायतसाठी क्विक रिस्पॉन्स बाईक आलेली आहे. शहरामध्ये कुठेही आगीच्या घटना घडल्यास त्या घटनांवरती मात करण्यासाठी त्यावर त्वरित आपल्याला उपलब्ध असणारा साधनसामग्री उपलब्ध व्हावी याकरता राज्य शासनामार्फत आपल्याला ही बाईक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा बऱ्याच ठिकाणी आपल्या मोठ्या चारचाकी वाहनं जाऊ शकत नाहीत अग्निशमनची, त्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा ही बाईक आपल्याला महत्त्वाची ठरेल. शहरात कुठेही काही अशा प्रकारची दुर्घटना जर घडत असेल किंवा घडलेली असेल किंवा घडताना कोणी जर बघितली तर ह्या बाईकच्या माध्यमातून आपण त्वरित तिथे पोहोचू शकतो. त्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की जर आपल्याला अशी कुठलीही दुर्घटना दिसली किंवा आपल्याला असं वाटलं की या ठिकाणी या बाईकची आवश्यकता आहे तर तसाच त्वरित संपर्क नगरपंचायतला करा. आपल्या सेवेसाठी ही बाईक आजपासून सेवेमध्ये उपलब्ध असेल.